साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान तथा पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर नवरात्रोत्सव आणि चैत्रोत्सव या दोन प्रमुख उत्सवांबरोबरच कावड यात्रा, शाकंभरी उत्सवही साजरे केले जातात. या उत्सवात गडावर येणाऱ्या भाविकांचा उत्साह अनोखा असतो. मात्र काल रात्रीपासूनच सप्तशृंग गडावर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दीचा वेग आणि दर्शनासाठी भाविक मुक्कामी येत आहेत. पहाटे पाच वाजल्यापासून अचानक भाविकांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असल्याने मंदिर प्रशासनावर मोठा ताण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं आहे. त्यामुळे भाविकांचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी पाच वाजल्यापासून पायऱ्यांमध्ये ठिकठिकाणी बाऱ्या लावण्यात आलेल्या आहेत. लाखो भाविक उपस्थित झाल्यामुळे पोलीस प्रशासन, डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन यांची एकच तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. पहिली पायरी ते पाटील चौक, निवृत्ती चौक ते धर्मार्थ दवाखाना या पर्यंत बॅरिकेडच्या सहाय्यानं बाऱ्या लावण्यात आल्या होत्या. मात्र याचे कोणतेही योग्य नियोजन केल्याचं दिसलं नाही. त्यामुळे भाविकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. तसेच वेटिंग हॉलच्या खाली एकही पोलीस कर्मचारी नसल्याने भाविकांची वेटिंग हॉलच्या खाली मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी जुने बॅरिकेड्स लावल्याने ते सुद्धा तुटून गेले. त्यामुळे लहान मुले, वयोवृद्ध महिला, पुरुष यांचे खूप हाल झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांचे नियोजन शून्य कारभारामुळे भाविकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळाली. गेल्या दोन वर्षांपूर्वी सप्तमीच्या दिवशी अशाच प्रकारेची गर्दी गडावर झाली होती आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर गेल्या काही यात्रांचे नियोजन केले जात होते. मात्र जर का नियोजन केले होते तर ही परिस्थिती का उद्भवली असा सवाल त्यावेळेला उपस्थित केला जात आहे. यात्रा नियोजन आढावा बैठकीत सुमारे दोनशे पोलीस जादाचे असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात पोलीस प्रशासनाचे कोणत्याही प्रकारचे नियोजन बघायला मिळाले नाही. पाटील चौक येथे कमी पोलीस असल्याने भाविकांचे हाल होतानाची परिस्थिती उद्भवलेली आहे. तसेच बाऱ्या लावल्यामुळे पाटील चौक, भवानी चौकातील सर्व व्यावसायिकांचे धंदे ठप्प झाले. मात्र अशा परिस्थितीत सुद्धा भाविक सप्तशृंगी माता की जय, अंबे माता की जय, परशुराम बाबा की जय या विविध घोषणांनी सप्तशृंग गड दुमदुमून गेला होता. एन सी एन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगी गड.